नमस्कार, मी डी टी आंबेगावे. आपण पाहत आहात सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे द ग तटकरे कला आणि वाणिज्य महाविद्यालय, कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, गोम वेदक विद्या मंदिर आणि प्राथमिक विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार प्रभाकर दादा देशमुख आणि डॉक्टर प्रभाकर जोशी यांची punyatithi साजरी करण्यात आली. या स्मृती दिनाचं औचित्य साधून संस्थेच्या सर्व दिवंगत पदाधिकाऱ्यांचा जागर करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश देशमुख, सचिव श्री महेंद्र शेठ कजबजे, खजिनदार श्री चंद्रकांत रोडे, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, चंद्रकांत खातू, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, श्री सचिन भाटे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला दिवंगत पदाधिकाऱ्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश देशमुख, सचिव श्री महेंद्र शेठ कजबजे, खजिनदार श्री चंद्रकांत रोडे, श्री महादेव बैकर, श्री चंद्रकांत खातू, प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, डॉक्टर भगवान लोखंडे, प्राध्यापक पाटील एन सी यांनी स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय प्रभाकर देशमुख आणि डॉक्टर प्रभाकर जोशी, स्वर्गीय दमा तळेगावकर, स्वर्गीय डॉक्टर शृंगारपुरे, स्वर्गीय मग जोशी, स्वर्गीय प अ मेकडे, नाद दलाल, स्वर्गीय नारायणराव मेकडे, स्वर्गीय मुकुंद मळे, स्वर्गीय ॲडव्होकेट विद्याधर धामणकर, स्वर्गीय भालचंद्र सप्रे, स्वर्गीय प्रकाश पटेल, स्वर्गीय महिपत बुवा गोळे, स्वर्गीय बाळ लोखंडे, स्वर्गीय श ग टिळक, स्वर्गीय विनय देशमुख, स्वर्गीय भाई पिसाट, स्वर्गीय टुमणे सर, स्वर्गीय अशोक शेठ लोखंडे आदी पदाधिकाऱ्यांनी संस्थेत दिलेलं योगदान, त्यांचं कार्य यांना उजाळा दिला. यावेळी गोम वेदक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयातील यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर भगवान लोखंडे, निवेदन डॉक्टर मॅडम तर आभार प्राध्यापक भरत चाळके यांनी मानले. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.